दिवाळी फराळाच्या पदार्थांची सिरीज अरेंज केलेली आहे आणि आजपासून सुरुवात केलेली आहे. पहिला पदार्थ घेतलेला आहे तो म्हणजे गोड असे पाकातले रवा लाडू. दिसायला जरी पाकातले रव्याचे लाडू असले ना तरी खाण्यासाठी मात्र ते पेढ्यासारखे झालेले. त्याचबरोबर रंग तर पहा ना किती सुरेख आलेला आहे. त्याचबरोबर पाहता क्षणी उचलून घ्यावेसे वाटतील इतके छान असे हे रवा लाडू या ठिकाणी बनवून तयार झाले. आणि हो, पाकाचं टेन्शन घेऊ नका, अगदी साहित्य प्रमाण अचूक सांगितलेलं आहे आणि पाक ओळखण्याचे काही बोनस टिप्स देखील तुम्हाला या रेसिपीमध्ये शिकायला मिळणार. त्यामुळे तुम्हाला आजपासून पाकातले रवा लाडू करणं खूप सोपं असं होणार आहे. आणि जरी तुमचे हे लाडू करताना चुकले तरीही त्यामध्ये काही आपण टिप्स सांगून ते लाडू पुन्हा व्यवस्थित कसे बनवायचे हे देखील सांगणार आहोत. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. आजपासूनच्या सर्व दिवाळी फराळाच्या पदार्थांची सिरीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा, म्हणजे दररोज दुपारच्या 12 वाजता येणाऱ्या रेसिपींची नोटिफिकेशन येईल. नमस्कार, मी कविता, तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पहिल्या क्रमांकाचा पदार्थ पाहत आहोत, त्या म्हणजे रव्याची पाकातले लाडू. त्यासाठी अशा पद्धतीने कोणताही एक डबा घ्या किंवा वाटीचं माप घ्या. त्या मापाने तुम्हाला 2 डबे भरून किंवा 2 वाटी भरून रवा घ्यायचा. रवा घेताना 0 नंबर अगदी बारीक जो रवा असतो ना तो रवा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर रवा छान असा निसून घेतलेला होता. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकाच डब्याच्या मापाने आपण सर्व साहित्य मोजून घेत आहोत. तर त्याच डब्याच्या मापाने अर्धा डबा भरून एवढं साजूक तूप घेतलं. अर्धा डब्याला थोडंसं वरती घेतलेलं आहे. तुम्हाला जर साजूक तुपाचं प्रमाण आणखीन जास्त घ्यायचं असेल तर पाऊण डबा एवढं देखील घेऊ शकता, पण तो अर्धा डबा किंवा पाऊण डबा एवढं तुम्हाला घ्यायचंच आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कढईमध्ये साजूक तूप या ठिकाणी टाकलेलं आहे. आता हे सगळं साजूक तूप आपल्याला रवा भाजण्यासाठीच वापरायचं आहे, परंतु आपण ते 2 ते 3 बॅचेसमध्ये हे तूप कधी वापरायचं हे मी तुम्हाला सांगते. तूप छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकायचा हा रवा. आणि सर्वात महत्त्वाची बोनस टिप्स म्हणजे यासाठी तुम्हाला रवा घेताना अगदी बारीक 0 नंबरचाच रवा घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस कमी ठेवायचा. त्यानंतर पूर्ण रवा भाजेपर्यंत तुम्हाला गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मंद आचेवर हा रवा छान असा भाजून घ्यायचा. आता एवढा रवा मला भाजण्यासाठी साधारणतः 20 मिनटं एवढा वेळ लागणार आहे. त्यानंतर 50% रवा भाजत आला की आपण पुन्हा एकदा 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. मोठ्या आकाराचे चमचे होते, भाजी करण्यासाठी जो चमचा घेते ना तो चमचा मी या ठिकाणी तूप टाकण्यासाठी घेतलेला आहे. म्हणजे अगोदर आपण पाववाटी एवढं तूप टाकलं, आता देखील पाववाटी तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप हे शिल्लक राहिलेलं आहे, ते कधी टाकायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. म्हणजे पाऊण डब्याला थोडंसं कमी एवढं मी साजूक तूप घेतले. तर साजूक तूप घेताना वितळून साजूक तूप घ्या, म्हणजे साजूक तुपाचं प्रमाण चुकत नाही. आता तुम्ही पाहू शकता 70 ते 80% रवा भाजून झालेला आहे.
हे पहा, आता मी या ठिकाणी 80 ते 90% रवा भाजून झाल्यावर पुन्हा एकदा साजूक तूप यामध्ये टाकलेला आहे आणि रवा या ठिकाणी पूर्णपणे भाजून होत आलेला, त्यामुळे त्यामधील जे तूप आहे ते ॲब्झॉर्ब झालेलं नाही आणि खूप छान भिजट असा हा रवा तयार झालेला आहे. हे पहा, किती छान असा ओलसर हा रवा तयार झालेला आहे. रवा छान असा भाजून झालेला आहे. एकूण मला 20 मिनटं एवढा वेळ लागलेला आहे. 15 ते 20 मिनटं एकसारखं हलवत छान असा हा रवा मी भाजून घेतलेला आहे. तो एका परातीमध्ये काढून घ्यायचा. खूप जास्त भांड्याचा पसारा करायचा नाही. ज्या परातीमध्ये तुम्हाला लाडू बांधायचे आहे त्याच परातीमध्ये हा रवा टाकून घ्यायचा, म्हणजे जास्त भांड्याचा पसारा होत नाही. आता त्याच कढईमध्ये पाक करूया, त्यामुळे खूप जास्त भांडे भरणार नाही. ज्या डब्याच्या मापाने आपण साजूक तूप मोजून घेतलेलं होतं त्याच डब्याच्या मापाने या ठिकाणी पाऊण डबा भरून एवढी साखर घेणार आहे. आता या ठिकाणी मध्यम गोड हे लाडू मी बनवत आहे, त्यामुळे पाऊण डबा भरून एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर खूप जास्त गोड खायला आवडत असेल तर 2 डबे रव्यासाठी 1 डबा भरून एवढी साखर घेतली तरीही चालणार आहे. आता पाणी घेताना या ठिकाणी मोजून घ्यायचं नाही. साखर भिजून अगदी थोडंसं वरती येईल ना एवढं तुम्हाला पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. पाण्याचं प्रमाण मात्र मोजून घेतलेलं नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साखरेपेक्षा थोडंसं वरती एवढं पाणी आलेलं आहे. एक बोट बुडेल इतपत, बोट थोडंसं बुडेल इतपत एवढं पाणी वरती आलेलं आहे. एवढं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. सुरुवातीला गॅस मोठा करणार आहे. आता या ठिकाणी पाक जर तुमच्याकडून खूप जास्त तयार झाला किंवा पाक जर कमी पडला लाडू करताना तर त्यासाठी काय करावं, कोणत्या टिप्स वापराव्या हे तुम्हाला पुढे व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमचे रवा लाडू अजिबातही चुकणार नाही. आणि जरी तुमचे लाडू चुकले तरी तुम्हाला काही बोनस टिप्स या रेसिपीच्या शेवटी मी सांगणार आहे. कारण रवा मोजून घेताना तुम्ही डबा कशा पद्धतीने भरून घेता किंवा साखर मोजून घेताना पाक करताना तो किती हटवता त्यावर देखील डिपेंड असतं. त्यामुळे जरी थोडेफार चूक झाली, तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी तुमचे लाडू चुकणार नाही. त्यातून देखील तुम्हाला सुधारणा करून ते लाडू परफेक्ट करता यावे यासाठीची बोनस टिप्स या रेसिपीचे शेवटी मी सांगणार आहे. आता या साखरेमध्ये मळी असते, ती मळी पूर्णपणे काढून टाकायची आणि अगदी स्वच्छ पाक आपल्याला हवा आहे त्यासाठी थोड्याशा दुधाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर थोडंसं दूध टाकायचं, अगदी पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचे, आणि या स्टेजला गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे. आता साखर विरघळल्यानंतर लगेचच आपल्याला ही मळी काढून घ्यायची आहे, नाहीतर ही मळी काढण्याच्या नादात तुमचा पाक खूप पक्का तयार होईल. तसं होऊ नये यासाठी या ठिकाणी साखर वितळल्यानंतर लगेचच गॅस कमी करायचा आणि लगेचच थोडंसं दूध टाकून त्यामधील जी मळी आहे ती काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पाक किती स्वच्छ आपला तयार झालेला आहे. आता लगेचच आपल्याला पाक चेक करायला सुरुवात करायची. आता सुरुवातीला मी हातावर थोडासा पाक घेतल्यानंतर चिकट असा थोडासा पाक लागत आहे, परंतु पाहिजे तेवढी त्यामध्ये साखरेची तार तयार झालेली नाही. आणि साखर वितळल्यापासून साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर हा पाक चेक केलेला. आता पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिटांनंतर हा पाक चेक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खूप छान अशी एक तार तयार झालेली आहे. म्हणजे एकूण साखर विरघळल्यापासून ते आतापर्यंत मला 6 ते 7 मिनिटं एवढा वेळ लागलेला आहे आणि पाक या ठिकाणी परफेक्ट तयार झाला. गॅस करूया बंद आणि लगेचच हा पाक या रव्यामध्ये टाकायचा. रवा देखील छान असा गरम आहे आणि पाक देखील छान असा गरम आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर पहिल्यांदा हे लाडू बनवत असाल तर अशा पद्धतीचं मिश्रण होईपर्यंतच तुम्हाला यामध्ये पाक टाकायचा आहे. तुमच्याकडून जर पाक जास्त झाला तर अशा पद्धतीने मिश्रण झाल्यानंतर पाक टाकणं लगेच थांबवा. त्याचबरोबर तो पाक टाकून देऊ नका, तसंच ठेवा. अगदी 1 ते 1.5 तासानंतर जर तुम्हाला मिश्रण खूप कोरडं झालेलं वाटलं ना तर तो पाक तुम्हाला पुन्हा त्यामध्ये ॲड करण्यासाठी उपयोगात येईल. ही एक महत्त्वाची टिप, जर पाक जास्त झाला तर. आणि पाक कमी झाला तर तुम्ही पुन्हा एकदा थोडासा एक तारी पाक तयार करून तो पाक यामध्ये ॲड करायचा आहे. आता साधारणतः 5-5 10-10 मिनिटाच्या अंतराने मिक्स करत राहिलेले होते. अर्धा ते 1 तासानंतर आपण ते झाकून ठेवलं होतं. आता पुन्हा 2 ते 3 तास झालेले आहे. 2 तासानंतर या ठिकाणी यामध्ये विलायची पावडर, ड्रायफ्रूट्समध्ये बदाम, त्याचबरोबर या ठिकाणी मनुके मिक्स केलेले आहे आणि साधारणतः 4 ते 5 तास झालेले आहे. या ठिकाणी आपलं लाडू करण्यासाठीचं मिश्रण या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही जर रात्रीचं या ठिकाणी लाडूचं मिश्रण केलं तर ते सकाळी तुम्ही लाडू बांधून घेतला तरीही चालणार आहे. परंतु जेव्हा तुम्ही लाडूच्या मिश्रणामध्ये पाक टाकता त्यावेळेस तर तुम्हाला प्रत्येक 10 मिनिटाच्या अंतराने, अर्ध्या तासाच्या अंतराने, 1 तासाच्या अंतराने 2 ते 3 वेळेस ते मिश्रण हलवून द्यायचं आहे. नाहीतर ते खूप अगदी कडक असं निब्बर असं होतं आणि ते मिक्स करणं, त्यामध्ये ज्या गोळ्या तयार होतात त्या गोळ्या फोडणं खूप अवघड असं जातं. त्यामुळे तुम्ही पाक टाकल्यानंतर तसंच ते मिश्रण सोडून देऊ नका, तर अधूनमधून तुम्हाला ते हलवत देखील राहायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता लाडू सहज वळला जात आहे. मिश्रण खूप जास्त कोरडं झालेलं नाही किंवा खूप जास्त ओलसर देखील राहिलेलं नाही. परफेक्ट या ठिकाणी लाडूला रंग छान आलेला आहे आणि साजूक तुपातले हे लाडू दिसायला किती छान असे दिसत आहे. परफेक्ट या ठिकाणी आपले सर्व लाडू या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन्ही बोनस टिप्स दिलेले आहे. लाडूचा पाक कमी झाला, कोरडं मिश्रण झालं तर थोडासा पाक करून त्यामध्ये ॲड करा आणि पाक जास्त झाला तर अंदाज घेत घेत त्यामध्ये पाक टाकायचा आणि थोडासा पाक शिल्लक राहिला तर तो तसाच राहू द्या. या दोन्हीही बोनस टिप्स आहे. या ठिकाणी परफेक्ट असे सर्व लाडू या ठिकाणी बांधून तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सांगितलेल्या दोन्हीही टिप्स त्याचबरोबर इतरही टिप्स तुम्ही सर्व फॉलो केल्या तर तुमचे लाडू अजिबातही चुकणार नाही याची मला गॅरंटी आहे.
त्याचबरोबर आजपासून आपण दिवाळी फराळाच्या पदार्थांना सुरुवात केलेली आहे, सिरीज अरेंज केली आहे. दिवाळीनंतरपर्यंत आपण ही सर्व सिरीज तशीच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे उद्यापासूनच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी आत्ताच कविताज किचनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला दररोज दुपारी 12 वाजता मी कोणता दिवाळी फराळाचा पदार्थ टाकला त्याचे नोटिफिकेशन येईल. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि उद्याच्या भागामध्ये छानशी खुसखुशीत चकली आपण पाहणार आहोत. चकलीची रेसिपी मिस करायची नसेल तर कविताज किचनला सबस्क्राईब करा, कमेंट बाजूला सरकून हाईप करायला विसरू नका. आणि लाडू पहा तुम्ही किती छान खुसखुशीत आपला हा रवा लाडू तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.